अप्पा नमस्कार.
नमस्कार.
केला का व्यवहार आपण?
हा केला व्यवहार.
कसा केला व्यवहार?
तो एक चाळीस.
एक लाख चाळीस ला व्यवहार केलेला आहे. घेणारे कुठले आहेत?
घेणार पूर्वा पूर्णा पूर्णा नांदेड चिकाचीच आहे.
पूर्णाचे आहेत का? तर गाभण होती का जनलेली होती? चिकाचीच आहे का? तर मित्रांनो एक लाख चाळीसला व्यवहार केलेला आहे. एक नंबर क्वालिटीची म्हशी मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांनो जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण यांचा आपण नंबर टाकलेला असतो व्हिडिओच्या माध्यमातून. एक नंबर व्यवहार करून देता मित्रांनो. क्वालिटी पहा. दुधाला कशी दोघा टाइमला ये सोळा लिटर देणार आहे का मित्रांनो?
सोळा लिटर देईन, सोळा लिटर.
आणि दाताला कशी? असं आहे का? मोठ्या मापाची ती मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. एक लाख चाळीस हजारला व्यवहार केलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण आपाचा नंबर टाकला असो. एक नंबर आहे क्वालिटी. दाताला कशी होती मग? दाताला कशी होती?
जाफरी.
असं नाही, दाताला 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 कोरी आहे.
दाताला कोरी.
जाफराबादी म्हशी मित्रांनो क्वालिटीची. व्यवहार एक नंबर झालेला आहे. दुधाला पण चांगली आहे क्वालिटीची. ज्या शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपला आपण नावाने नंबर सांगा बरं.
नव्याण्णव साठ डबल आठ नव्वद चाळीस.
नव्याण्णव साठ डबल आठ नव्वद चाळीस. तर मित्रांनो तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर व्हिडिओमध्ये आपण नंबर टाकेल आपण त्यांचा, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला त्या खरेदी करू देतील मित्रांनो.
चांगल्या म्हशी घ्या आमच्याकडून, मोठे मोठे म्हशी घ्या.
एक नंबर क्वालिटी हा जबरदस्त.
हो.
तर व्यवहार झालेला आहे मित्रांनो म्हशीचा. एक लाख चाळीस हजारला व्यवहार केला, आपण व्यवहार करून दिलेला आहे. शेतकऱ्यांनी म्हैस घेतलेली मित्रांनो या ठिकाणी. प्रॉपर चोवीस घंटे या दावण होती. कभी भी किसान आए तो यहाँ पे भैंस मिल जाएंगी. आज गिरगाय आणले नाहीत का आपण?
हम्म.
गिरगाई आणलेत का आज?
हो, गिर गाय तिकडे आहे ना गिर.
आणलेत का?
हो.
तर किती म्हशी आणल्या होत्या आपल्या आज?
या म्हशी दोन गाडी म्हशी आणले होते.
दोन गाडी आणली होती. कुठली खरेदी होती आपली होती?
हो. भावनगर, पोरबंदर.
भावनगर पोरबंदरची. तर आपल्याकडे म्हशींचे व्यवहार कसे होतात?
हो. रोकडा कॅशमध्ये होतात.
रोकडा व्यवहार होतात. आपल्याकडे ऑल इंडियामध्ये डिलिव्हरी पण होते. जर शेतकऱ्यांचे फोनवर पण कॉन्टॅक्ट झाला तरी आपण या ठिकाणी म्हशी वगैरे ट्रान्सफर करू शकतो आपण.
हो. हो, ट्रान्सपोर्ट करू शकतो आपण.
बरोबर. तर आपण म्हशींची गॅरंटी काय देतात शेतकऱ्यांना?
फक्त मायांची गॅरंटी देतात.
मायांची गॅरंटी देतात.
हो.
तर आपल्याकडे रेंज कशी असते? लाखाच्या वरती असते सर्व.
एक लाखाची वरची रेंज आहे आपल्याकडे.
बरोबर. आणि आपल्या कोणत्या कोणत्या जातीच्या म्हशी येतात या ठिकाणी?
जाफराबादी, गीर, ते गीर आणि मेहसाणा,
जाफराबादी गिर येतात. बरोबर. म्हैसाणा. आणि कुठली खरेदी असते आपली?
भावनगर आणि पोरबंदर.
भावनगर आणि पोरबंदर. तर या म्हशीचा व्यवहार केलेला आहे. एक लाख चाळीस हजारला व्यवहार झालेला आहे.
हो.
व्यवहार आवडला. मागच्या टाइमला पण तुम्ही ज्या म्हशी आणल्या त्या गॅरंटीच्या होत्या संपूर्ण, मोठ्या मापाच्या आणि दुधाच्या गॅरंटीच्या असतात आपल्या या ठिकाणी.
गॅरंटीचे. हो. हो.
चोवीस घंटा दावण आहे या ठिकाणी. कधी पण आला शेतकरी तरी या ठिकाणी
कधीही पण आले तरी चोवीस तास इथं म्हशी तुम्हाला भेटतील.
भेटेला.
हो, आमच्याकडे म्हशी घ्यायला तुम्ही आले, आमच्या मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस सदोतीस ब्याऐंशी ब्याऐंशी.
बरोबर. हो बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसा व्हिडिओच्या खाली त्यांचा आपण बरोबर.
चंदू शेठ.
तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा मोबाईल नंबर टाकलेला असतो. चोवीस घंटे यांच्या दावा नसते. तुम्हाला जर म्हशी वगैरे खरेदी करायची असेल अशाच टॉप क्वालिटीच्या तर यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. यांच्याकडे गिरगाई पण असतात आणि जाफराबादी मुरा जातीच्या म्हशी पण असतात. एक नंबर आहे मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
तर काय आहे शेट हिची वाली ऑफर?
ही गिर हिची ऑफर आहे एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत आपण.
हो, कमी जास्त होईल.
बरोबर. दाताला कशी असेल बरं ही?
दाताला आता हे सहा दात.
दाताला ही सहा दात आहेत. जनलेली काही?
जनलेली आहे, दुसरा वेताले आहे.
दुसऱ्या वेताला आहेत. दाताला ही सहा दात आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे. हिचं दोघा टाइमला मिल्क कितना अंदाज?
दोघा टायमाच्या सतरा ते अठरा लिटर.
सतरा ते अठरा. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
हिला मागितलेली आहे, एक चाळीसला मागितलेली आहे.
कितीपर्यंत मागताय? एक लाख चाळीस पर्यंत मागतायत आणि व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार तुम्ही. फक्त आपल्याकडे शेतकरी यायला पाहिजे, व्यवहार करायला पाहिजे, तर शंभर टक्का व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातो.
कमी जास्त होईल. हो, कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाची म्हशी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला अशाच म्हशी जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी असतात मित्रांनो, पाहू शकता आपण.
माझा नंबर घ्या
नंबर सांगा बरं तुमचा.
आणि माझा नंबर कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस सदोतीस ब्याऐंशी ब्याऐंशी nine eight three four three seven eight two eight two.
बरोबर बरोबर.
माझं नाव चंदू शेठ.
कधी पण म्हशी लागले मित्रांनो तुम्हाला तर यांना कॉन्टॅक्ट करा. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला ते देऊन देतील मित्रांनो, कारण ते व्यवहार त्यांचा एक नंबर आहे. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत, पाहू शकता पूर्ण म्हशी या ठिकाणी बांधलेल्या आहेत. एक नंबर व्यवहार पण आहे. तर पाहू शकता आपण या ठिकाणी. शेठ काय काय ऑफर आहे याची?
हिची ऑफर आहे एक सत्तर.
एक लाख सत्तर ऑफर आहे. क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त एकदम. हे गाभण आहे काही?
गाभण.
किती दिवस घेणार अजून?
आता ही जास्तीत जास्त एक सात आठ दिवस, आठ दहा दिवस, आठ ते दहा दिवस.
सात आठ दिवस घेणार आहेत अजून ती. आणि मिनिमम हिचं दूध किती देईल ते दोघा टाइमला
एका दोघा टायमाला अठरा ते वीस लिटर.
आरामात? बरोबर मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. आठ नऊ दिवस घेणार आहे जनाईला आणि दुधाला मित्रांनो पंधरा सोळा देणार आहे आरामात ती. क्वालिटीची म्हशी मित्रांनो. ही वाली शेड
ही जनलेली आहे.
ही जनलेली किती दिवस झालेला?
हिला जनाला चार दिवस झाले.
चार दिवस जनाला झालेले आहेत. तर काय ऑफर आहे शेड वाली मग?
चोपर आहे एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये ऑफर आहे मित्रांनो.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल,
सांगायच्या किमती असतात ते. शेतकरी आला तर शंभर टक्का व्यवहार होतो या ठिकाणी.
कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.
बरोबर. आणि दाताला कशी असेल?
दाताला दोन आहे.
दाताला फक्त दोन दाते. बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो यांचा. पाहू शकता आपण या ठिकाणी. सांगायचे किमती असतात, समोर जर गिऱ्हाईक आलं तर व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. प्रॉपर दावाने या ठिकाणी बांधलेले असते. आज कमीत कमी त्यांचे दहा बारा म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. ये वाली शेड काय ऑफर आहे?
हिची ऑफर आहे एक एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायला आहेत ते. अजून कमी जास्त होतील यामध्ये. दुधाला कशी ती दोघा टाइमला
दुधाला एका टायमाला नऊ ते दहा लिटर.
आरामात आठ ते नऊ लिटर देणार, अठरा ते वीस देणार शंभर टक्का.
हो, दोन टायमाच्या अठरा ते वीस लिटर दूध.
दाताला हे पूर्ण आली का?
हो,
बरोबर. दुधाला मात्र मित्रांनो किती वेळ आलाय?
तिसरं वेताला.
तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. दुधाला चांगली गॅरंटीची म्हशी या ठिकाणी व्यवहार पण चालू आहे, पाहू शकता आपण
एक हजार मेरे कैश दे दो तुम आज, आज दे दो मेरे कैश से, मैं तुमको बोल रहा हूँ ना, मैं जो कर नारायण भाई एक हजार
या ठिकाणी या ठिकाणी पण व्यवहार पाहू शकता.
सेट वाली
ही गाभण आहे.
ही गाभाने किती दिवस घेणार आहे?
ही एक पंधरा दिवस घेणार आहे.
पंधरा दिवस घेणार आहेत. तर काय ऑफर हिची वाली द्यायला?
हिची ऑफर आहे एक पासष्ट.
एक लाख पासष्ट आहे मित्रांनो, एक लाख पासष्ट आहे. व्यवहारामध्ये अजून कमी करतील ते. दुधाला दोघा टाइमला मिल्कमध्ये
एका टायमाच्या आठ ते नऊ लिटर काढेल.
दोघा टाइमला सतरा अठरा आरामध्ये देणार आहे, शंभर टक्का देतील.
सतरा. हो
बरोबर. याच्यामध्ये पण अजून कमी जास्त होणार आहेत, सांगायच्या किमती असतात, फक्त शेतकरी समोर यायला पाहिजे.
हो
हिचीवाली काय ऑफर आहे हिचीवाली?
ही जनलेली आहे.
किती दिवस झालेला?
हिला जनाला आज तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले. तर दोघा टाइमला दुधाला कशी म्हणजे
दोघा टायमाला कमीत कमी पंधरा ते सोळा लिटर.
पंधरा ते सोळा. आणि किती वेताला ही?
ही आता तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेताला ही मित्रांनो, तिसऱ्या वेताला आहे. एक नंबर आहे. म्हणजे का क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. म्हशी पण चांगल्या आहेत आणि आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. हिची वाली काय ऑफर हिची वाली?
हिची ऑफर एक एक लाख पंचावन्न हजार.
एक लाख पंचावन्न हजार रुपये. दाताला कशी असेल ही?
दाताला आता पूर्ण दात झालेले आहे.
दाताला पूर्ण आहेत. किती अंदा असेल ती?
आठ आठ दाताला आठ.
बरोबर. आणि किती अंदा असेल ती?
ही आता तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेताला आहे. आणि दोघाला दूध मग मिल्क
दो दोन टायमाचा चौदा ते पंधरा लिटर दूध देईल.
आरामात देईल, चौदा पंधरा देणार आहे. बरोबर. ती वाली
ही जनलेली आहे.
किती दिवस झाले?
हिला जनाला आज चार दिवस झाले.
चार दिवस झालेले त्यांना. तर काय ऑफर सेट? हे पहा मित्रांनो, पाच हे पहा एक लाख पासष्ट हजार.
हिची ऑफर आहे एक पासष्ट.
बरं बंद पडलं हे रुपये सांगायला. आणि व्यवहारामध्ये किती होणार फायनल?
कमी जास्त होईल.
कमी जास्त होणार आहेत. दुधाला दोघा टाइमला मिल्कमध्ये
दोघा टायमाचं सतरा अठरा लिटर काढेल.
सतरा अठरा आरामात देणार आहे. तर मित्रांनो व्यवहार चांगला मित्रांनो यांचा आला. आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबरही टाकलेला असतो. चोवीस घंटे या ठिकाणी दावा नसते मित्रांनो. तुम्ही कोणत्याही वारी तुम्हाला या ठिकाणी म्हशी भेटतील, गिरगाय भेटेल. हप्त्यामध्ये त्यांची एक दोन गाडी येत असते मित्रांनो, आणि महिन्यामध्ये चार गाड्या येत असतात. सेट येवाली झाले येवाली क्वालिटी पण मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, होऊ शकता आपण या ठिकाणी.
झालं नाही झालं.
तर काय ऑफर आहे म्हशीचे?
हिची ऑफर आहे एक पासष्ट.
एक लाख पासष्ट. आणि द्याय घ्यायला कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
गावाने काही बी किती दिवस घेणार आहे?
हो. ही आता एक आठ दहा दिवस काढेल.
दहा दिवस घेणार आहेत. तर मित्रांनो म्हैस पण चांगली आहे. दुधाला कशी असेल मग ती?
दुधाला एका टायमाला साडेसात ते आठ लिटर.
साडेसात किंवा आठले मग पंधरा एक देईल त्या आरामात दोघा टाईमला. बरोबर. तर मित्रांनो म्हशींच्या क्वालिटी एक नंबर या ठिकाणी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगले त्यांच्यावाले पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या मित्रांनो या ठिकाणी खरेदी करा. आपण संपूर्ण म्हशींच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. एक नंबर आहे त्या ठिकाणी. पूर्ण म्हशींची या ठिकाणी दावण वगैरे बांधलेली. तर येऊ शकता तुम्ही. तुम्हाला मी संपूर्ण म्हशींच्या किमती सांगितल्या आहेत. तर परत एकदा तुमचं नाव आणि नंबर सांगून द्या बरं.
माझं कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight three four three seven eight two eight two.
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे त्यांनी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.